आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा.
नमस्कार, आपण पाहतात तेर न्यूज यूट्यूब चॅनल. श्री संत गोरोबाकाकांच्या तेर गावामध्ये वैराग्य महामेरू वारकरी शिक्षण संस्थेच्या मैदानावर सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सप्ताह 23 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. हा सप्ताह तब्बल 10 दिवस होणार असून या सप्त्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आपली कीर्तनाची सेवा देणार आहेत. हा सप्ताह सप्ताह समिती, तेर ग्रामस्थ व वैराग्य महामेरू वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रघुनंदन महाराज यांनी आयोजित केले आहे. आपल्यासोबत सप्ताह समितीतील सदस्य व वैराग्य महामेरू वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रघुनंदन महाराज आहेत. आपण त्यांना विचारूया की सप्त्याचं काय नियोजन केलं आहे. मला सांगा, सप्त्याचं काय काय नियोजन केलं आहे?
सप्ताह कालावधीमध्ये <clears throat> दोन सत्रामध्ये कीर्तन सेवा होणार आहे. सकाळी 10 ते 12 या कालखंडामध्ये एक कीर्तन सेवा होणार आहे आणि संध्याकाळी 9 ते 11 या कालखंडामध्ये एक कीर्तन सेवा होणार आहे. तसेच दुपारी महाशिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील, तेर पंचक्रोशीतील भाविकांनी या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
काय सांगाल तुम्ही, सप्त्याचं काय नियोजन केलं आहे?
आपले तीर्थक्षेत्र तेर नगरीमध्ये भव्य दिव्य असा हा सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. तेर ग्रामस्थ आणि वैराग्य महामेरू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रघुनंदन महाराज यांच्या अध्यक्षतेखाली हे नियोजन होत आहे आणि ही सप्त्याचं 20वे वर्ष आहे आणि ही भव्य दिव्य असा हा सप्ताह ह्या निमित्त 10 दिवसाचा हे मोठे भरगच्च कार्यक्रम आहेत आणि शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे विशेषतः आहे, कारण आपल्या ह्या पंचक्रोशीमध्ये शिवपुराण कथेचं अनेक लाभ महिलांसाठी काही मोठे उत्तर प्रदेशचे महाराज, इथं वृंदावनचे महाराज आहेत, त्यामुळं ह्या कथेचा लाभ सर्व पंचक्रोशीतील महिलांनी घ्यावा, मी असं त्यांना आव्हान करतो या सप्ताह कमिटीचा एक सदस्य म्हणून.
आपल्यासोबत आणखी काय सदस्य आहेत, आपण त्यांना विचारूया की सप्त्याचं काय नियोजन केलंय, काय केलंय सप्त्याचं नियोजन?
वैराग्य महामेरू शिक्षण संस्थेने आयोजित केलेल्या तेर ग्रामस्थ आणि संस्थेचे अध्यक्ष रघुनंदन महाराजजी पुजारी यांनी असा उत्कृष्ट असा तेर येथील श्री संत गोरोबाकाकाच्या पावनभूमीमध्ये भक्तांना व तालुक्यातील जिल्ह्यातील असा आगळावेगळा कार्यक्रम तेर नगरीमध्ये आयोजित केला आहे. दोन टायमाला कीर्तन सेवा आहे आणि शिवपुराणचं आयोजन केलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी अशी संधी आलेली सोडू नये आणि प्रत्येकाने या ठिकाणी येऊन याचा मंत्रमुग्ध होऊन
देतो की आपल्या वैराग्य महामेरू इथे रघुनंदन महाराज यांनी भव्य दिव्य असा हा कीर्तनकाराचा सोहळा साजरा करणार आहे. तरी नावाजलेले पुरस्कार मिळणारे एवढे कीर्तनकार येणार आहेत आपल्या तेर नगरीमध्ये. तरी सर्व भाविकांना मी अशी विनंती करतो की या कीर्तनकाराचा सेवाचा लाभ घ्यावा ही.
या कार्यक्रमाचे, या कीर्तन सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे हा आपला जो दिसणारा मंडप आहे, हा मंडप माझ्या माहितीप्रमाणे आपल्या पंचक्रोशीमध्ये प्रथमतःच सप्ताहानिमित्त गुरुवर्य रघुनंदन महाराज पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली दोन मंडपाचे आयोजन केलेले आहे. तसेच या कार्यक्रमाचं आणखीन एक मुख्य आकर्षण म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध उपस्थित राहणार आहे. त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असे वादक कृष्णदादा बोरखडे, तसेच मृदंग अलंकार दासोपंत स्वामी, लग्गी सम्राट अरुण गुरुजी कदम यासह इतर सुप्रसिद्ध गायक अरुण आतकरे गुरुजी, संजयजी महाराज हजारे, पंढरीनाथ महाराज कदम, संजय महाराज बळेगावकर, तसेच धनंजय महाराज सांजेकर, मृदंग सम्राट अरुण महाराज शे, यामध्ये प्रकाश महाराज कातकडे गुरुजी असतील, संगीत विशारद रवींद्र महाराज पवार असतील, तसेच संगीत विशारद राम महाराज गोरे, अशा असंख्य ऋषिकेश महाराज उंडाळकर मृदंग केसरी, अशा या सप्त्याचं खास आकर्षण हे महाराष्ट्रातील नामवंत विनेकरी किरण महाराज सानप यांचीही इथं उपस्थित राहणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच हा मंडप जो आहे या मंडपामध्ये 10 ते 12 हजार लोक बसू शकतील अशी भव्य व्यवस्था केली आहे. तसेच सकाळी नाश्ता, दुपारी भोजन आणि संध्याकाळी भोजन अशी व्यवस्था केली आहे.
नमस्कार महाराज, आम्ही तेर न्यूज चॅनलतर्फे ह्या सप्ताह सोहळ्यामध्ये काय नियोजन केलेलं आहे, सप्ताह कसा आहे, भव्य दिव्यता त्याची काय आहे, त्याची काय आपण त्याचं मार्गदर्शन आम्हाला करावं.
नव्हे हा खेळ एकट्याचा म्हणून मेळ जमविला. श्री शिवपुराण कथा व भव्य दिव्य कीर्तन महोत्सव ही संकल्पना, मोठी सप्ताह करायचा, मोठा सप्ताह करायचा, भव्य दिव्य करायचा, पण हे माझ्या काय एकट्याचा खेळ नव्हता. म्हणून मी गावातील ग्रामस्थ सप्ताह कमिटी निर्माण केली आणि त्या सप्ताह कमिटीने सहकार्य केल्यामुळे मी ह्या एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात ही सप्ताह करण्याचं इथं आयोजित केलं आहे वारकरी शिक्षण संस्थेवर. जवळजवळ 10 दिवसाचा ही अखंड हरिनाम सप्ताह आहे. ह्याच्या शिवपुराण कथा श्री आकाशजी महाराज शास्त्री वृंदावन धाम यांची कथा आहे. 23 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत असा 10 दिवसाचा कालावधी सप्त्याचा आहे. त्या दिवसात 8 दिवसात कथा आहे. 23 डिसेंबरला कथा चालू झाल्यानंतर संध्याकाळी कीर्तनकार समाधान महाराज शर्मा यांचं 23 तारखेला कीर्तन होईल. 24 तारखेला उमेश महाराज दसरथे यांचं कीर्तन होईल. 25 तारखेला निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं कीर्तन होईल. 26 तारखेला चैतन्य महाराज देगलूरकर यांचं कीर्तन होईल. 27 तारखेला अमृत महाराज जोशी यांचं कीर्तन होईल. 28 तारखेला विनोदाचार्य शिवाजी महाराज बावस्कर यांचं कीर्तन होईल. 29 तारखेला गुरुवर्य संदीपान महाराज यांचं कीर्तन होईल आणि 30 तारखेला छोटे माऊली कदम यांचं कीर्तन होईल. आणि 31 तारखेला एकादश आहे, त्या 31 तारखेला संध्याकाळी कीर्तन केसरी अक्रूर महाराज साखरे यांचं कीर्तन होईल आणि 1 तारखेला काला रघुनंदन महाराज पुजारी यांचा होईल. असा भव्य दिव्य स्वरूपात नव्हे हा संध्याकाळचा कीर्तनाचा आहे 9 ते 11चा, पण सकाळच्या कीर्तनात 9 2 18 म्हणजे 18 कीर्तनकार सकाळी आहेत. सकाळी 8:30 ते 10:30 एक कीर्तन, 10:30 ते 12:30 एक दुसरं कीर्तन, म्हणजे 2 कीर्तन सकाळच्या सत्रात आणि संध्याकाळी एका सत्रात. अशी भव्य दिव्य रॅली ही आपल्या ग्रामस्थाला, ह्या परिसराला पाहायला मिळणार आहे. न भूतो न भविष्यती, भविष्यात मला सांगता येणार नाही, पण सध्याच्या ह्या आता तरी 23 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत भव्य दिव्य स्वरूपात असा श्रीराम शिवपुराण कथा आणि कीर्तन महोत्सव या सर्व ग्रामस्थांनी मिळून आणि तेर परिसरांनी मिळून हे भव्य दिव्य सप्ताह आयोजित केलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांना, परिसरांना, भाविक भक्तांना जेवढे जेवढं होता येईल तेवढ्याने ह्या कथेचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. रामकृष्ण हरी.
अन्नदाना अन्नक्षेत्राबद्दल काय बोला?
अन्नदाना क्षेत्रात जर बोलायचं झालं तर सकाळी 8ला नाश्ता आहे. आम्ही विचार केला होता सप्ताह कमिटीनं, आता गावातलीच कमिटी आहे सगळी, सप्ताह कमिटीने विचार केला की अन्नदानाला किती खर्च येईल, दुपारच्या पंक्तीला किती खर्च येईल, संध्याकाळच्या पंक्तीला किती. तर सकाळच्या पंक्तीला जवळजवळ नाश्त्याला 1 ते 1,500 समाज आहे, तेवढ्या 1,500 समाजाचं ह्या सप्ताह कमिटीनं ह्याला मागून त्याला मागून परिसरात मागून नाश्त्याच्या पंक्ती दाते तर एवढे मिळाले आम्हाला. मी म्हणतो, मी असं न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आम्ही सप्ताह कमिटी आणि रघुनंदन महाराज स्वतः आम्ही कमी पडलो लोकांना मागण्या इथपर्यंत, कारण का शेवट शेवट आम्हाला काहीतरी द्या. आता पत्रिका तर बाहेर पडल्या, पण इथपर्यंत आम्हाला सहकार्य ह्या तेरवासियांचं, तेर परिसराच्या वासियांचं आणि तेर नव्हे काकांच्या फडावाच्या गावात जी गाव आहेत मुक्काम आहेत त्यांचं आम्हाला खरंच सहकार्य मिळालं. सकाळी 1,500, दुपारी 3,000, संध्याकाळी 6,000 भावी भक्त इथं भोजनाकरता एवढी सोय. नवे नवे त्याच्यात असं कमिटीनं सांगितलं, निर्माण केलं, दुपारी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 8 पर्यंत अन्नदान चालू राहील.
दुपारच्या संध्येमध्ये शिवपुराण कथेचं तुम्ही आयोजन केलेलं आहे, तर ते महाराजांचं कसं आहे, महाराज कुठले आहेत, काय आहेत आणि शिवपुराण कथेसाठी येणाऱ्या पंचक्रोशीतील महिलांसाठी हे तर सोय काय आहे?
जी. हां, ही कथा मी 1.5 वर्षापूर्वी महाराजांची घेतली होती. मी वृंदावनला गेलो असताना त्यांची कथा ऐकली आणि त्यांच्या कथेला मी म्हणलं की श्री क्षेत्र तेर येथे गोरोबा काकांचं गाव आहे, समाधीस्थळ आहे काकांचं, जन्मभूमी गाव आहे काकांचं. तर मी अशी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी काकांच्या इथं सेवा करण्याचा मला शब्द दिला आणि मी त्यांना ती तारीख दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की कालावधी, मग मी कालावधी त्यांना सांगितला आणि खूप मोठी हस्ती आहे, तसं तर ते तरुण आहेत आणि त्या तरुण अवस्थेतसुद्धा त्यांची भागवत कथा, त्यांचं शिवपुराण कथा आपल्या त्यांच्या अमृततुल्य वाणीतून आपल्या सर्व ग्रामस्थांना, परिसरांना ऐकायला मिळणार आहे. तर ग्रामस्थांना विनंती आहे, सर्व महिलांना विनंती आहे, शिवपुराण कथा ऐकण्यासाठी आपण यावं. ती उत्तर प्रदेशहून येलेत, आपण गावातल्या गावातून ह्या मंडपापर्यंत यावं.
आणि इथं पब्लिक जवळजवळ इथं 10,000, 8 ते 10,000 लोकाला बसणे इतकी पब्लिक ह्या मंडपामध्ये आहे.
इथं केलेली आपली सोय महिलांसाठी?
याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जर कुणाला वाटत असेल आपल्या परिसरातल्या लोकांना किंवा गावातील कोणचे पाहुणे लांबलचे तर घरीच राहतील, पण वाटत असेल फोनवर कोणाचा संपर्क माध्यमातून, कारण मीडिया माध्यम आहे, ह्या मीडियाच्या माध्यमातून जर कोणाला वाटत असेल तर ह्या चॅनेलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, ज्यांच्यापर्यंत पत्रिका गेली त्यांना वाटत असेल तेरला आम्हाला जायला यायला त्रास होईल, तर इथं जवळजवळ 2000 लोकांची मुक्कामाची सोय केलेली आहे. गरम पाणी, सकाळी चहा नाश्ता, दुपारी भोजन, संध्याकाळी भोजन, अशी त्यांना राहण्याची सोय केलेली आहे. फक्त त्यांनी कापडं घेऊन यायचेत एवढी कृपा करावी. रामकृष्ण हरी.